नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, पुण्यामध्ये कल्याणीनगर इथे जी घटना घडली ती अत्यंत गंभीर घटना आहे. गेल्या काही दिवसांपासून या घटनेसंदर्भात रोज नवीन नवीन माहिती आपल्यासमोर येत असते. म्हणजे अर्थात आपल्याला कल्पना आहेच की या घटनेमध्ये एका मद्यधुंद तरुणाने, ज्याचं नाव वेदांत अगरवाल आहे, त्याने दोन तरुणांना उडवलं. त्यात त्या दोन्ही तरुणांचा मृत्यू झाला. एक तरुण आणि एक तरुणी त्याच्यात होते. तर या मद्यधुंद तरुणाला नंतर अटक करण्यात आलेली आहे. त्याच्या वडिलांनासुद्धा अटक करण्यात आली होती, त्याच्या आजोबांनाही अटक करण्यात आली होती. तर हे सगळं प्रकरण जे आहे ते खूप गंभीर वळण या प्रकरणाने घेतलेलं आहे. वेगवेगळे पैलू त्याच्यामध्ये आहेत, अनेक लोक त्याच्यामध्ये सहभागी असल्याचं रोजच्या रोज समोर येते. त्याचे या तरुणाला अटक करण्यात आली, त्याचे ब्लड सॅम्पल जे आहेत, त्याचे रक्ताचे नमुने जे आहेत ते फेकून देण्यात आले, दुसऱ्याच कोणातरी रक्त वापरण्यात आलं, त्याला वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याचंही समोर येते. ते सगळं होत असताना अर्थात हे प्रकरण गंभीर असल्यामुळे त्याकडे त्याच गांभीर्याने पाहणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामध्ये राजकारणसुद्धा येणार हे ओघाने आलंच. म्हणजे त्याच्यात अर्थात सरकारवर आरोप ठेवणं, सरकारकडून काही दिरंगाई होते, त्रुटी त्याच्यामध्ये आहेत, काही उणीवा आहेत, ह्या दाखवून देणं यात काहीच वावगं नाही. पण ते राजकारण करत असताना प्रकरण बाजूला पडेल किंवा जे पीडित आहेत त्यांना जो न्याय द्यायचा आहे ते सगळं बाजूला पडेल आणि एखाद्याची प्रसिद्धी होण्यासाठीच हे सगळं प्रकरण जे आहे त्याचा लाभ उठवला जाईल, हे मात्र योग्य होणार नाही. त्यामुळे त्या दृष्टीने कोणी प्रयत्न करत असेल की त्याच्या माध्यमातून आपल्याला स्वतःला प्रसिद्धी मिळेल, आपण कुठेतरी चर्चेमध्ये राहू, आपण सातत्याने कुठेतरी TV कॅमेऱ्यांसमोर येऊ, वर्तमानपत्रांमध्ये आपल्या आंदोलनांविषयी छापलं जाईल, दाखवलं जाईल, तर त्या ठिकाणी ते योग्य ठरणार नाही. आता या निमित्ताने पुण्यातले आमदार धंगेकर, रवींद्र धंगेकर यांनी आंदोलन हाती घेतलं. त्यांच्यासोबत ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यासुद्धा होत्या आणि त्यांनी उत्पादन शुल्क जे कार्यालय आहे त्या ठिकाणी हल्लाबोल केला आणि तो हल्लाबोल करून तिकडच्या अधिकाऱ्यांना त्यांनी जाब विचारला, त्यांच्याशी त्या ठिकाणी संवाद त्यांचा झाला, जो काही वाद त्या ठिकाणी झाला ते सगळं आपल्याला टीव्हीवर पाहायला मिळालं. त्या ठिकाणी मीडिया स्वतः उपस्थित होता किंवा त्यांना मीडियाला सोबत घेऊनच त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यांनी आपल्या पद्धतीने, त्या अधिकाऱ्यांनी आपल्या पद्धतीने आपलं उत्तर जे आहे ते सांगितलं.
हे सगळं होत होतं. त्याच्यात आपल्याला दिसून येतं की रवींद्र धंगेकर एक खोका घेऊन येतात, म्हणजे त्यांचे कार्यकर्ते जे आहेत त्यांच्या हातात एक खोका असतो आणि त्याच्यावर शंभूराज देसाई जे उत्पादन शुल्क मंत्री आहेत त्यांचा चेहरा त्याच्यामध्ये वापरलेला आहे. त्याच्यामध्ये काही खोट्या नोटांची बंडलं जी आहेत ती भरलेली आहेत. कार्यकर्त्यांच्या हातामध्ये अशी खोट्या नोटांची बंडलं दिलेली आहेत. स्वतः धंगेकर सुद्धा हातामध्ये या नोटांची बंडलं किंवा सुषमा अंधारे सुद्धा ही बंडलं हाती धरून तिथे येत आहेत, घोषणाबाजी होते आणि खोक्यांच्या ज्या घोषणा आहेत अनेक दिवसांपासून आपण ऐकतोय, विशेषतः ठाकरे गटाकडून केल्या जात आहेत, तशा घोषणा ज्या आहेत त्या तिथे दिल्या गेल्या. आता प्रत्यक्ष या घटनेबद्दल खरोखरच धंगेकर हे गंभीर आहेत की त्याच्यामध्ये जे पीडित आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे, जे याच्यामध्ये अडकलेले लोक आहेत, सामील आहेत, जे त्याच्यात गुंतलेले आहेत, कोणाकोणाचे हात असतील गुंतलेले, त्या सगळ्यांना कुठेतरी शिक्षा व्हायला पाहिजे, दोषी जे आहेत ते समोर आले पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टीसाठी काहीतरी प्रयत्न निश्चित करायला पाहिजेत. मग त्याच्यासाठी जे काही उणीवा राहिल्या त्या दाखवून देणं, सरकारला त्या दाखवून देणं, पत्रकार परिषद घेऊन त्यातून त्या उणीवा दाखवून देणं, दिरंगाई होत असेल तर त्या दाखवून देणं आणि त्यातून हे प्रकरण जे आहे ते धसास लागेल, तडीस लागेल आणि त्यातून पीडितांना न्याय मिळू शकेल लवकरात लवकर आणि ज्यांनी एक हा गुन्हा केलेला आहे त्यांना कठोरात कठोर अशी शिक्षा होईल यासाठी प्रयत्न करायला हरकत नाही. पण तो खोका घेऊन येण्याची काहीच आवश्यकता नाही. शंभूराज देसाई यांचा फोटो लावायचा आणि इथे मात्र आपण पीडितांना न्याय देण्यासाठी आलो असं दाखवायचं, म्हणजे नेमकं आपल्याला आरोप काय करायचा आहे? शंभूराज देसाई हे तुमचं लक्ष आहे किंवा त्या ठिकाणी जे खोके खोके ही जी काही तुम्हाला घोषणा द्यायच्या ते तुमचा उद्देश आहे, त्या माध्यमातून आपल्याला प्रसिद्धी मिळेल हा उद्देश आहे की पीडितांना न्याय देणं हा उद्देश आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे मग तो स्टंट आहे की खरोखरच त्यांना वाटतंय पीडितांना न्याय मिळाला असा जर प्रश्न लोकांच्या मनात निर्माण होत असेल तर त्यात काहीच चूक नाही आहे. पण तसं होताना दिसतं की या खोट्या नोटा घेऊन ते आले, उत्पादन शुल्क कार्यालयामध्ये आले, तिथे त्या अधिकाऱ्यांची बाचाबाची झाली. खरं तर त्यांच्याशी तुम्हाला संवाद साधायलाही हरकत नाही की त्यांनी काय काय कारवाई केली, त्यांच्याकडून हे जे सगळे पब्स आहेत, बार्स आहेत, रेस्टॉरंट आहेत, हॉटेल्स आहेत, जे काही वाईन शॉप्स आहेत, त्यांच्यावर काय दंड लावण्यात येतो का, दंडात्मक कारवाई करण्यात येते का, त्यातले जे अनधिकृत आहेत त्यांच्यावर काय कारवाई करण्यात आली, हे तुम्ही रितसर जाऊन त्यांच्याशी संवाद साधून विचारू शकता. त्यासाठी मीडियासोबत नेण्याची काहीच आवश्यकता नाही. बरं, नेल्यानंतर आपण त्या ठिकाणी जाब विचारतो आहोत, कसं आपण खडसावून विचारलं असं मग त्या ठिकाणी वातावरण तयार करायचं. मग तशाच पद्धती त्या बातम्या होतात की आपण कसं त्या उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांना खडसावलं, त्यांना कसा जाब विचारला धंगेकरांनी, या बातम्या करण्यात काहीच अर्थ नाही. त्यातून आपल्याला खरोखरच पीडितांना न्याय मिळवून देता येईल का हे सगळं करून, याचा विचार करायला पाहिजे. खरोखरच वाटत असेल धंगेकर अनेक वर्षापासून जे कार्यकर्ते आहेत, सुषमा अंधारे असतील, त्या परिसरात खरोखरच पब्स आहेत का तसे, त्या ठिकाणी त्या अनधिकृत पब आहेत का, त्यांच्यावर कारवाई का झालेली नाही आहे, कुठे अनधिकृत आहेत, त्यांच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई झाली, याचं काहीतरी माहिती घेऊन ती माहिती तुम्ही उत्पादन शुल्क कार्यालयाकडे दिली असती, अधिकाऱ्यांकडे दिली असती तर त्याला काहीतरी अर्थ होता. ते नंतर पत्रकार परिषद घेऊन तुम्ही सांगितलं असतं की आम्ही आत्ताच अधिकाऱ्यांना भेटलो, ही माहिती विचारली, हे सगळे पब्स असे आहेत की जे सगळे अनधिकृत आहेत, इथे मोठ्या संख्येने शाळांच्या जवळ आहेत, कॉलेजच्या जवळ आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांवर सुद्धा विपरीत परिणाम होत आहेत. हे सगळं जर गांभीर्याने सांगितलं तर लोकांना ते पटेल. पण ते न करता खोके घेऊन जायचे, खोट्या नोटा घेऊन जायच्या आणि वसुली कशी होते हे सांगायचं. वसुली होतच असेल त्याबद्दल वाद नाही, पण ते दाखवताना मग असा प्रश्न येतो की हे वसुली इतक्या प्रमाणात होते, इतक्या कोटींचे होते, हे आकडेवारीवरनं सांगताना मग वाटायला लागतं की कुठेतरी या आधीच्या काळामध्ये म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार असताना जे 100 कोटी वसुलीचे आरोप झाले होते त्याला उत्तर देण्यासाठी तर अशा पद्धतीचं आंदोलन घेतलेलं नाही ना, की इथे बघा या सरकारच्या काळात पण वसुली होते असं दाखवण्यासाठी. तो जो आरोप होता 100 कोटींच्या वसुलीचा तो काय फडणवीसांनी केला नव्हता किंवा कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी, कुठल्या तरी आमदारांनी केला नव्हता, तो पोलीस आयुक्तांनीच केला होता, परमबीर सिंग यांनी पत्र लिहून की आम्हाला टार्गेट देण्यात आले 100 कोटी वसुलीचं, त्यामुळे तो तेवढा गंभीर होता. पण इथे मात्र धंगेकर किंवा सुषमा अंधारे एक लिस्ट घेऊन येतात आणि या वाईन शॉपमधनं 50,000 रुपये दिले जातात, या वाईन शॉपमधनं 1 लाख दिले जातात, या पबमधून 2 लाख रुपये दिले जातात. हे जेव्हा सांगतात तेव्हा त्यात तथ्य काय आहे, पुरावा आहे का, असेल तर तुम्ही तो दिला पाहिजे संबंधित अधिकाऱ्याला, पोलिसांना, तर त्यातून ते प्रकरण तडीस लागेल. नाही तर केवळ मीडियाला दाखवायला काहीतरी यादी जाहीर करायची, नावं सांगायची दुकानांची किंवा वाईन शॉपची, पबची, खोका घेऊन यायचा आणि त्यातून फक्त एक राजकारण खेळायचं तात्पुरतं, उथळ आरोप करायचे, तर यातून काहीच साध्य होत नाही. त्यामुळे तशा पद्धतीचा संशय जर लोकांच्या मनात येत असेल, लोक तसा विचार करत असतील तर लोकांचा अजिबात चूक नाही. ज्या वेळेला ही घटना घडली, ज्या वेळेला त्या तरुणाने या दोन युवकांना उडवलं, त्यानंतर त्या ज्युवेनाईल कोर्टाने त्याला जामीन मंजूर केला होता आणि त्या ठिकाणी शिक्षा दिली होती की त्याने 300 शब्दांचा एक निबंध लिहावा या विषयावर. त्यानंतर मग धंगेकरांनी एक निबंध स्पर्धेचं आयोजन केलं होतं. मग वेगवेगळे विषय त्याच्यामध्ये दिले की दारूचे व्यसन वगैरे या संदर्भातले.
त्याची चर्चा झाली. त्यातून काय साध्य झालं? काही साध्य झालं नाही. घ्यायचीच असेल तर जरूर घ्या, निबंध स्पर्धा व्हायला पाहिजे, ह्या विषय जो आहे तो सामाजिक स्तरावर त्याची चर्चा व्हायला पाहिजे. पण तसं तुम्ही कायम करणार का की फक्त एखादा अपघात झाला, एखादी घटना घडली आणि आता सगळीकडे चर्चा होते ना, चला याचा लाभ उठवूया आणि एक निबंध स्पर्धा आयोजित करूया, तेवढी 2 दिवस आपली चॅनलवर चर्चा होईल, आपलं नाव येईल, आपली प्रसिद्धी होईल, पुढे काय नाही. पूर्वीच्या काळी असं व्हायचं, सामाजिक जे अभिसरण होतं त्याच्यामध्ये अनेक अशी व्याख्यानं व्हायची, चर्चा व्हायच्या. शिवसेनेचं जेव्हा एकसंध शिवसेना, जुन्या काळातली शिवसेना जी आहे तिथे वेगवेगळे जे बोर्ड असायचे नाक्या नाक्यावर, त्याच्यावर लिहिलेलं असायचं अनेक गोष्टी, त्यातून लोकांमध्ये एक प्रेरणा निर्माण व्हायची. ते आजकाल आपल्याला दिसत नाही. त्यामुळे आंदोलन करायचं तर ते तात्पुरतं करायचं, स्वतःला प्रसिद्धी मिळेल, तेवढाच एक स्टंट होईल, 4 दिवस चर्चेत आपण राहू, या निमित्ताने जर केलं जात असेल तर त्यातून या विषयाचं गांभीर्य निघून जातं, जो विषय अत्यंत गंभीर आहे. आणि धंगेकर जर तिकडचे कार्यकर्ते आहेत, जुने नेते आहेत, आमदार झालेले आहेत, आता खासदारकीसाठी ते उभे राहिलेले आहेत, तर या प्रकरणाचं गांभीर्य त्यांनी ओळखायला पाहिजे होतं. पण कदाचित आगामी विधानसभेचे सुद्धा वेध लागलेले असतील त्यांना, अशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे की त्यामुळे आपण पुन्हा एकदा चर्चेत यावं, समाजामध्ये पुन्हा एकदा आपली चर्चा व्हावी आपल्या नावाची, यासाठी तर ही आंदोलनं घेतली नाहीत ना. कारण आंदोलनाचं स्वरूप पाहता ते केवळ आपल्याला प्रसिद्धी मिळावी, आपण चर्चेत राहावं एवढ्यापुरतंच ते आंदोलन आहे. आणि म्हणून अशी आंदोलनं घेऊन या मूळ गंभीर विषयाला कुठेतरी फाटे फोडायचे किंवा तो गंभीर विषय मागे पडतो आणि नको तेच आंदोलनं सुरू होतात, नको तेच आरोप प्रत्यारोप सुरू होतात, हे टाळणं आवश्यक आहे. त्यामुळे धंगेकरांनी हा जो काय दंगा केला तिथे तो नेमका कशासाठी याचा त्यांनी विचार करावा आणि लोकांनी विचार केला पाहिजे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.